निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
चिपकून फोटो काढतात का आम्हाला? मागे घ्या ना मग तुम्ही. तुझी वाईट असेल आम्हाला आलं पाहिजे ना, आम्हाला आलं पाहिजे ना. मागे गेला. तुम्हाला वाईट आहे बघ, मला बघ, इथं बघ.
मनसेचा रेल्वे प्रशासन सुरुवात झालेली आहे. ठाण्याच्या गाव मोर्चाला सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय की मनसे नेते हा मोर्चा होतोय. अविनाशजी, आज मोर्चा सुरू झाला, रेल्वे प्रशासनाला काय सांगायचं?
मी रेल्वे प्रशासनाला आम्ही आज ताकीद देणार आहोत की ज्या पद्धतीने दरवर्षी वीस लोकांचा मृत्यू होतो याच्यावर तुम्ही लवकरात लवकर योजना करा. मागच्या पंधरा वर्षात एकावन्न हजार लोकांचा रेल्वेमध्ये मृत्यू झालेला आहे, त्याला जबाबदार कोण? आठ हजार केसेस पेंडिंग आहेत रेल्वेच्या. त्याच्या बाबतीत काय आमच्या महाराष्ट्र सरकारने या सगळ्याची तक्रार केली होती, त्याच्यावर कारवाई ज्या अधिकाऱ्यांनी केली नाही त्याला सस्पेंड करण्याची आमची मागणी आहे. नवीन मुंबईचा रेल्वे बोर्ड स्थापन करावा या सगळ्या आमच्या मागण्या आहेत.
काल मुंब्रा
असे असे अनेक स्पॉट आहेत, असे अनेक स्पॉट आहेत जे भीतीदायक आहेत आणि त्याचा सर्वे करून त्याच्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यावर जर काम केलं नाही तर रोज वीस लोकांचा जीव जातोय. पुढच्या पिढीमध्ये त्याची संख्या अजून वाढेल, कारण तुम्ही स्टेशन तेवढंच ठेवलं, स्टेशन वाढवलेले नाहीयेत. एक वेळ होता दोन हजार दोन मध्ये ठाणा रेल्वे स्टेशन मधनं तीन लोक लाख लोक प्रवास करायचे, आता पंधरा लाख लोक प्रवास करतात आणि त्याच्यामुळे ती संख्या वाढत आहे.
काल ज्या वेळेला दुर्घटना घडली त्यावेळेला रेल्वे स्वयंचलित दरवाजे बसवण्याची घोषणा केली, परंतु दहा वर्षापूर्वी घोषणा झाली, दहा वर्षात काय झालेलं नाही.
दरवाजे बंद करण्यात यापुढे मला असं वाटतंय की रेल्वे प्रशासनाने, रेल्वे मंत्री जे आहेत ते या सर्व प्रकरणात कुठेही काही म्हणत नाहीयेत. कालपासून त्यांचा कुठलाही ट्विट या सगळ्याच्या बाबतीत आलेला नाहीये. याला जबाबदार रेल्वे मंत्री आहेत आणि रेल्वे मंत्र्यांनी जर याची दखल घेणार नसेल तर कोण घेणार?
अल्टिमेटम म्हणायचं का मनसेचा?
मनसेचा अल्टिमेटम आहे आणि मला असं वाटतं की लवकरच राजसाहेब या सर्व गोष्टींवर एक भूमिका मांडतील.
मनसेच्या वतीने महापालिकेच्या निवडणुकीत हा महत्वाचा मुद्दा.
आम्ही कुठल्याही निवडणुकीसाठी कुठलाही मुद्दा घेऊन समोर येत नाही. हा ठाण्यातला अतिशय महत्वाचा मुद्दा होता आणि आम्हाला असं वाटलं की तो लोकांसाठी उचलला पाहिजे आणि म्हणून आम्ही तो मुद्दा घेतला. मला वाटतं की रेल्वेच्या प्रश्नांवर आक्रमक होणं गरजेचं आहे, कारण रोज आमचे पंधरा लाख ठाणेकर ठाणे शहरातून रेल्वेने प्रवास करतात. तो हा ठाण्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यावर काम करणं खूप महत्वाचं आहे. आमच्या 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 दोन तीन मागण्या आहेत. आमच्या सगळ्यात महत्वाची मागणी की मुंबईला स्वतंत्र रेल्वे मोर्चा पाच हजार रेल्वेच्या ज्या केसेस पेंडिंग आहेत त्याच्यावर तात्काळ निर्णय घेऊन ज्या लोकांनी आपल्या घरातली माणसं गमावलेली आहेत त्यांना ताबडतोब पूर्ण पैसे मिळावेत याच्यासाठी आमची ही मागणी आहे. रेल्वे स्टेशनवर तुम्ही गेला तर प्लॅटफॉर्मवर जेवणाचे स्टॉल्स आहेत, पेपरचे स्टॉल आहेत, ते बंद करावेत. ते बंद करून तिथे लोकांना बसण्याची व्यवस्था करावी. या
रेल्वेचा विषय
असंवेदनशील रेल्वे मंत्री आहेत, असंवेदनशील रेल्वे मंत्री आहेत. अमूलवर ते जर ट्विट करत असतील तर एवढ्या मोठ्या घटनेवर ट्विट करायला काय झालं? खरं तर बंगालमध्ये रेल्वेचा ऍक्सिडेंट झाला त्याच वेळेला यांना सस्पेंड करायला कमी यांनी राजीनामा देणं गरजेचं होतं, परंतु ते असंवेदनशील आहे, त्यांना कुठल्याच गोष्टीचं घेणं देणं नाही.
अविनाश, रेल्वेचा विषय खूप क्रोनिक आहे आणि जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये रेल्वेचा विषय होतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी.